डुंबरे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचे मित्र विघ्नहरचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे युवा नेते सत्यशीलदादा शेरकर यांचा बारा तारखेला वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या काय शुभेच्छा द्याल?
दादांचा वाढदिवस म्हणजे खरं तर एक अतिशय आमच्यासाठी आनंदाचा उत्सव आहे, कारण गेले कित्येक वर्ष आम्ही मित्रत्वाचं नातं निभावत असताना दादांनी केलेलं आमच्यावर प्रेम आणि आमचं सर्व मित्रपरिवारावर दादांचं असणारं प्रेम यातून आम्ही दरवर्षी मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करत असतो. यावर्षी खरं तर जुन्नर हिंदकेसरी बैलगाड्यांच्या शर्यती त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व मित्रपरिवारांनी भरवलेल्या आहेत आणि त्याचा आजचा तिसरा दिवस आहे. वाढदिवस होत असताना आपण सर्वजण खरं तर त्यांना शुभेच्छा देणार आहोत आणि त्यांचं पुढील आयुष्य अतिशय चांगलं, आनंदाचं, निरोगी आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होत असं जावं अशी मी शुभेच्छा देतो.
यंदाचा वाढदिवस असा विशेष दिसतो लोकांना पाहायला. तालुक्यामध्ये सगळीकडे फ्लेक्स लागलेत, शरद पवारांशी त्यांची जवळीक वाढलेली आहे. शेरकर समर्थक म्हणतात की सत्यशीलदादा विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. जर त्यांनी लढवली तर तुमची त्यांना साथ कशी असेल?
आता आपण तर सगळं पाहत आहेत, राज्यामध्ये सर्व पक्षांमध्ये विभाजन झालेलं आहे. शिवसेना असेल त्यांचे दोन गट झाले, राष्ट्रवादीचे दोन गट झालेत आणि कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा संभ्रम आहे. आणि हा संभ्रम अजून जोपर्यंत लोकसभा विधानसभा जाहीर होत नाही तोपर्यंत मतदारांच्या मनामधून जाणार नाही. परंतु सत्यशील दादांचं कार्य चांगलं आहे, त्यांनी विधानसभा लढवली तर काही हरकत नाही, त्यांनी लढवलीच पाहिजे. युवा नेतृत्व तालुक्यामध्ये आहे आणि अशी त्यांच्या मित्रपरिवाराची आणि सर्वसामान्यांची इच्छा आहे की दादांनी एकदा तरी विधानसभा लढवावी म्हणून.
तुमचा प्रतिसाद, पाठिंबा कसा असेल?
दादांना शंभर टक्के पाठिंबा राहील. आम्ही लहानपणापासूनचे मित्र आहेत, आम्ही दादांबरोबरच राहणार.
तुमचे दुसरे मित्र शरददादा सोनवणे हे पण तुमचे जवळचे मित्र आहेत, ते सुद्धा काचा करून तयार आहेत की दोन हजार चोवीसची विधानसभा मला लढवायचीच.
शरददादा आहे. हो,
मग आता दोन मित्र आहेत, मग आता कुठला मित्र निवडणार?
निवडणार हा पुढचा विषय आहे अजून. तुम्हाला तर आता मला दर पंधरा दिवसाला मला मुलाखत द्यावा लागेल, कारण आत्ता काही सांगून सगळं काही डिक्लेअर लगेच होणार नाही. कारण लोकसभेचं इलेक्शन आधी व्हायचं आहे, त्यानंतर सहा महिन्यांनी पाच महिन्यांनी विधानसभेचं इलेक्शन व्हायचं आहे, त्यात अजून बऱ्याचशा घडामोडी होणार आहेत. दादाही इच्छुक आहेत, सत्यशील दादा इच्छुक आहेत, शरददादा इच्छुक आहेत. त्यामध्ये पुढं जसजसं तिकीट मिळेल, शेवटी आघाडी आणि युती यांचं तिकीट हेही मिळणं महत्त्वाचं आहे आणि ज्यांना तिकीट मिळणार त्यांच्याबरोबर आम्ही आहे.
डुंबरे साहेब, प्रश्न असा आहे, राज्यामध्ये महायुती आहे, महायुतीची उमेदवारी अतुल शेठ बेनके यांना मिळण्याची शक्यता आहे.
हो
शरददादाचं म्हणणं आहे मला उमेदवारी नाही मिळाली तरी मी बंडखोरी करणार, विधानसभा लढवणारच. ते पण तुमचे मित्र आहेत, सत्यशील दादा पण तुमचं काळीज आहे.
हो,
मग आता दोघांपैकी कोणाला निवडणार, तुमचा पाठिंबा कोणाला असणार?
ह्या प्रश्नावर तर माझी द्विधा अवस्था आहेच आहे, परंतु कोणाचं तरी काम तर करावंच लागेल आपल्याला. ज्यावेळेला तिकीट जाहीर होईल त्यावेळेला मी पुन्हा एकदा हा विषय जाहीर करेल.
कल कोणाच्या बाजूने असेल?
नाही, सांगेल ना मी त्यावेळेला तुम्हाला जाहीर, तुम्हाला याच्यावरच सांगणार, आपल्या चॅनलवर.
जनतेचा कल काय वाटतो? तुम्ही बैलगाडा शर्यत भरवली, लोकांचा कल, लोक काय म्हणतात सत्यशील दादाबद्दल?
सत्यशील दादांवर जनतेचं प्रेम आहेच आहे, कारण त्यांनी अजून विधानसभा लढवली नाही आणि त्यांना वारसा आहे. शेठबाबांपासून राजकीय वारसा त्यांना लाभलेला आहे. शेठबाबांनी आपल्या इथे खासदार म्हणून आपल्या विभागामध्ये काम केलं आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणून त्यावेळेला त्यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली. म्हणून त्या शेठबाबांच्या काळापासून ज्येष्ठांचंही दादांवर प्रेम आहे, आमच्यासारख्या तरुणांचंही दादांवर प्रेम आहे. या सर्वांचं म्हणणं आहे की शर सत्यशील दादांनी पण एकदा विधानसभा लढवावी.
लढवावी का आमदार व्हावं?
आमदार व्हावं ना, आमदार लढवल्यावर आमदार झालेच पाहिजेत, तरच लढायचं.
आणि अनेक जण निवडणुका लढवतात.
हां,
आता सत्यशील दादांचं तुमच्यावर प्रेम, तुमचं प्रेम आहे हे जग जाहीर आहे.
हो, जग जाहीर आहे.
बैलगाड्याची शर्यत, क्रिकेटच्या स्पर्धा, तालुक्यातील जनतेचा कल शरददादाच्या बाजूने जास्त दिसतो की सत्यशील दादाच्या?
नाही, हे मी तुम्हाला अजून एक महिन्याने तुमच्या चॅनलवर सांगेल.
मग तुमचा सर्वे चालू आहे,
हा सर्वे चालू आहे अजून आणि तुम्हाला एक महिन्याने परत
तुमच्या सर्वेला प्रतिसाद कसा मिळतो?
आहे. काय नाही, प्रतिसाद चांगला आहे.
काय साठ चाळीस
नाही, अजून फिफ्टी फिफ्टी, पन्नास पन्नास.
दोघं समान आहेत?
मग नंतर मी तुम्हाला दर महिन्याला कल देत जाईल. एक महिन्याने मीच तुम्हाला मुलाखत द्यायला येईल आणि माझी भूमिका स्पष्ट करून टाकेल.
आता आपण पाहतोय पवार साहेबांच्या तेरा तारखेला कारखान्यावर येणार आहेत. सत्यशील शेरकरांची क्रेज दिवस दिवस म्हणजे दिवसेंदिवस त्यांची प्रतिमा उजळत चाललेली आहे.
वाढत चाललेली आहे, बरोबर.
काय कशाचं लक्षण?
काही तरुणाईमध्ये त्यांचा असलेला संपर्क आणि त्यांचं विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून असलेलं काम, त्याच्यामुळं त्यांची क्रेज सध्या जनतेमध्ये चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे आणि ती अशीच इथून पुढे टिकून राहील असं वाटतंय.
भविष्यकाळामध्ये आता सध्याची परिस्थिती अशी पाहते, विद्यमान आमदार, महायुतीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार कदाचित सत्यशील शेरकर असू शकतात. शरददादा पण शरद पवारांना डोळा मारतायत, आशाताई बुचके पण उमेदवार असण्याची शक्यता आहे.
उमेदवार असण्याची शक्यता आहे.
ह्या चौघांमध्ये उजवा उमेदवार तुम्हाला कोण वाटतो?
आता शरददादांनी इलेक्शन लढवलेली आहे, ते स्वतः आमदार झालेले आहेत. अतुल शेटनी इलेक्शन लढवलेली आहे, ते आमदार झालेले आहेत. आशाताईंनी इलेक्शन लढवलेली आहे. परंतु सत्यशील दादांनी विधानसभेसाठी पहिल्यांदाच जनतेचं म्हणणं आहे की त्यांनी उभं राहावं आणि त्यातून चांगल्यापैकी सत्यशील दादांना कल राहील अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
विघ्नहर कारखान्याच्या कार्यक्रमामध्ये एकदा शरददादा म्हणाले होते की जुन्नरच्या विधानसभेची म्हणजे आमदारकीची खुर्ची फिरती ठेवली पाहिजे.
हो, मी झालो, आता सत्यशील दादांना चान्स द्यायचा.
म्हटले बेनके झाले, मी झालो, आता सत्यशीलचा नंबर आहे
यदा कदाचित उद्या सत्यशील दादांचं काम शरददादा सुद्धा करू शकतात, त्याचं काही सांगता येत
की ब्रेकिंग होऊ शकते.
काही होऊ शकतं. इथं आज तुम्ही बघताय किती घडामोडी होत आहेत, तर उद्या सत्यशील दादांचं काम शरददादा पण करू शकतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.